नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक 1, डाळ शिजवताना डाळीसोबत चमचाभर तेल टाकल्यास वरण चवदार बनते. क्रमांक 2, इलायची मेंदूला सक्रिय ठेवते आणि स्मरणशक्ती वाढवते. क्रमांक 3, तुम्हाला जर थकवा जाणवत असेल तर रोज गूळ खा, याने तुम्हाला भरपूर ऊर्जा मिळेल. क्रमांक 4, बीटरूट रक्तातील हिमोग्लोबिन वाढवते आणि ॲनिमिया दूर करते. क्रमांक 5, नाश्त्यासाठी पोषणयुक्त पदार्थ जसे की पोहे, उपमा किंवा पराठे खा, ऊर्जा टिकून राहील. क्रमांक 6, नारळ पाणी पिल्याने मेंदूची कमजोरी दूर होते. क्रमांक 7, मेंदूच्या विकासासाठी खजूरमध्ये आयर्न आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे खजूर हे खाल्ले पाहिजेत. क्रमांक 8, किसणीने गूळ किसताना हातही चिकट होतात आणि किसणीही. अशावेळी गूळ किसण्याआधी किसणीला थोडेसे तेल लावा, म्हणजे गूळ किसणीला चिटकणार नाही. क्रमांक 9, हृदय स्वस्थ ठेवायचे असेल तर मिठाचे प्रमाण जेवणामध्ये कमी करावे. क्रमांक 10, पित्त झाल्यास पिकलेली केळी खावी, केळ्यामुळे पित्ताचा त्रास कमी होतो. क्रमांक 11, भूक लागत नसेल किंवा भूक असून सुद्धा जेवण जात नसेल तर जेवणात गुळाचे सेवन करा. क्रमांक 12, केसामध्ये कोंडा झाला असेल तर खोबरेल तेलाने मालिश केल्याने कोंडा कमी होतो. क्रमांक 13, उन्हाळी लागल्यावर काकडी कापून साखरेसह खावी. क्रमांक 14, दह्यामध्ये ओल्या नारळाचा तुकडा टाकला तर दही आंबट होत नाही. क्रमांक 15, डोळ्याखालील काळी वर्तुळे कमी करण्यासाठी झोपण्यापूर्वी बदाम तेल लावा.
क्रमांक 16. शरीरात लोहाची कमतरता असेल तर पोहे खावे, तर याने लोहाचे प्रमाण वाढते. क्रमांक 17. लवंग चघळल्यामुळे छातीतील जळजळ, उलटी व पोटातील त्रास हा लगेच कमी होतो. क्रमांक 18. मेमरी जास्त शार्प ठेवण्यासाठी प्रतिदिन दह्याचे सेवन करा. क्रमांक 19. ड्रायफ्रूटला कीड लागू नये म्हणून डब्यात 2-3 लवंग ठेवाव्यात. क्रमांक 20. भाजी बनवून झाल्यावर गरम मसाला घातल्याने भाजी चविष्ट बनते. क्रमांक 26. समोसे तळताना मंद आचेवर तळावेत, समोसे खुसखुशीत बनतात. क्रमांक 22. कांदे साठवण्यासाठी कोरडी आणि अंधारी जागा योग्य ठरते. कांदे फ्रीजमध्ये कधीही साठवू नये. क्रमांक 23. पनीरच्या भाजीत काजूची पेस्ट टाकल्यास भाजी चवदार बनते. क्रमांक 24. दुधाच्या पावडरची पेस्ट करून कुकरमधून 2 शिट्या करून घ्याव्यात, म्हणजे थंड झाले की खवा तयार होतो. क्रमांक 25. भांडे एकात एक अडकले असेल तर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा. क्रमांक 26. मटकीची उसळ करत असताना सारखी सारखी हलवू नये. जास्त हलवल्यामुळे मटकीला आलेले मोड तुटतात. हलवताना शक्यतो उलथाण्याचा वापर करावा. क्रमांक 27. उपमा करताना जाड रवा वापरा, म्हणजे उपीट चिकट न होता थोडं मोकळं होतं. क्रमांक 28. ज्वारीची भाकरी नरम होण्यासाठी पीठ मळताना गरम पाण्याचा वापर करा. क्रमांक 29. भेंडी करताना शेवटी मीठ घाला, कारण मीठ भाजीमध्ये ओलावा तयार करते, त्यामुळे भेंडीमध्ये पाणी सुटू शकते, त्यामुळे शेवटी मीठ घालावे. भेंडी चिरताना मोठ्या तुकड्यांमध्ये चिरा, यामुळे भाजी चिकट होणार नाही. क्रमांक 30. बटाट्याचे चिप्स बनवताना नेहमी जुना आणि जाड सालीचा बटाटा घ्यावा. हिरवा दिसणारा बटाटा घेऊ नये. नवीन बटाट्याचे चिप्स तळल्यानंतर लगेचच लाल होतील. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.